स्वराज्याची संकल्पना शिवबाच्या मनात बालपणात रुजवणारी माता जिजाई शिक्षणाशिवाय कुठल्याही बहुजन समाजातील कोणाही कुणाचंही आणि या भारतातील स्त्रियांची कुठंही प्रगती होणं शक्य नाही असं मर्म ओळखून ज्यांनी या बहुजन वर्गासाठी आणि स्त्री वर्गासाठी शिक्षणाची दालनं उघडी केलीत ते महात्मा ज्योतिबा, क्रांतीज्योती सावित्रीबाई, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि बुद्धिसम्राट विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आणि इतर सर्व महामानव ज्यांनी सामाजिक प्रबोधनाच्या चळवळीत या समाजाला एक दिशा दिली, त्या सर्व महामानवांना अभिवादन करतो. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण अशी एक मराठी एक या उक्तीप्रमाणे रमाईच्या वाट्याला जे काही दीर्घायु अल्पायुष्य आलं सदतीस अडतीस वर्षाच्या कालावधीत, परंतु या अल्पायुष्य जगण्यातही तिनं एक जी पार्श्वभूमी तयार केली, ज्या पार्श्वभूमीवर भीमरावाचं रूपांतरण डॉक्टर बाबासाहेबांमध्ये झालं आणि आपला समाज जो दळभद्री दरिद्री अवस्थेत कित्येक वर्षानुवर्ष खप पडलेला होता, त्या समाजाला आज एक स्वाभिमानाचं जगणं उपलब्ध करून ज्या मायमाऊलीनं केलं त्या माता रमाईला कोटी कोटी प्रणाम, तिला वंदन करतो. पार्वती असं मामा, त्यांचे मामा मला वाटतं मामांनी ठेवलेलं एक आपल्या तिच्या बहिणीचं, तिच्या बहिणीच्या मुलीचं एक नाव, तिची बहीण रखमाबाई हिच्या मुलीचं नाव पार्वती असं ठेवलं, परंतु वडील जे भिकोजी यांना ते तितकंसं काही आवडलं नाही, म्हणून त्यांनी त्या पार्वतीचं नाव रामी असं ठेवलं. अठरा विश्व दारिद्र्य ज्या घरात आहे त्या घरात रामी आणि तिची दोन भावंड, त्या घरात त्यांचं बालपण बऱ्यापैकी जात असताना काबाड कष्टामुळं आणि अंगमेहनीच्या कामामुळं वडील भिकूजी आणि आई रखमाबाई या दोघां दोघांच्याही तब्येतीवर परिणाम झाला. दोघांनाही असाध्य रोग जडला आणि रामीच्या बालपणातच तिच्या आईचं निधन झालं. परंतु तिनं जे अनुभवलं होतं, जे पाहिलं होतं, आपल्या आईला काबाड कष्ट करताना, आपल्या वडिलांना मोलमजुरी करताना, त्यातून रामी जरी वयानं कितीही लहान असली, एक सहा सात वर्षाची, पाच सहा वर्षाची जरी पोर असली तरी तिला त्या काळात श्रमाचं मूल्य कळलं होतं. तिच्या डोळ्यादेखत तिची आई गेली, त्याच्यामुळं एका आईपणाची जबाबदारी तिच्यावर येऊन पडली आणि ते सांभाळता सांभाळता तिनं आजारी वडिलांची सुद्धा शुश्रूषा केली, पण वडीलही जास्त काळ जगू शकले नाहीत आणि तेही सोडून गेले. आणि त्यामुळं त्या रामीच्या रामीचं जे हसण्या खेळण्याचं बागडण्याचं जे वय होतं ते वय तिच्यापासनं हिरावून गेलं आणि साहजिकच तिच्यातलं बालपण हरवून तिच्यातला एक प्रौढाचा एक पोक्तपणा तिच्या याच्यात शिरला. दोघंही आईवडील गेल्यानंतर ही पोरकी झालेली पोरं, अनाथ झालेल्या पोरांचं सांभाळ काका आणि मामा यांच्या संगनमतानं मामांनी त्या तिघही अनाथ पोरांना भायखळा मुंबईला इथं घेऊन गेलं. तिथं मामा मामींनी त्यांना जितकं प्रेम द्यायचं तितकं प्रेम दिलं. तिथं वाढत असतानाच एक दिवस काहीतरी काका आणि मामामधलं हितगुज काहीतरी ऐकल्यासारखं रामीच्या कानावर गेलं. ती ती बोलणी मला वाटतं तिच्या लग्नाबद्दलची होती. आणि बघते काय तर दुसऱ्या दिवशी सुभेदार रामजी सपकाळ त्यांच्या घरी आलेले. मामा जे होते, मामांनी ओळख करून दिली. रामजींनी प्रेमापोटी रामीला तिचं तिची विचारपूस केली. परंतु ही विचारपूस करत असताना, ते नाव घेत असताना त्या रामीला इतकं गहिवरून आलं, इतकं गहिवरून आलं की ती उक्साबुक्षी रडायला लागली. त्याच क्षणी रामजीच्याही मनात कुठंतरी कालवाकालव झाली आणि एक दृढ निश्चय केला त्यांनी की नाही, आपल्या भिवासाठी जी मुलगी करायची ती हीच. आणि त्याच क्षणी त्यांनी त्या रामीच्या हातात साखरेची पुडी दिली. यथावकाश त्यांचा भायखळ्याच्या भाजी बाजारात लग्न पार पडलं. शाळकरी बाबा भीमराव आणि नऊ वर्षाची रामी यांच्यातले लग्नाचे सोपस्कार पूर्ण झाले आणि रामी ही रामजी बाबांच्या घरी त्यांची सून म्हणून नांदायला गेली. सुरुवातीचे बरेचसे दिवस जरी आनंदात गेलेले असले तरी साधारणतः एकोणीसशे तेराच्या दरम्यान रामजी बाबांचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं रामीच्या ज्या कष्टाला आणि खरी परीक्षेला त्या रामीची त्या एकोणीसशे तेराच्या नंतरच सुरुवात होती आहे, जिथं तिला श्रमाचं मूल्य कळत आणि तिच्यावर ती जबाबदारी येऊन पडली पूर्ण घराला, पूर्ण संसाराला, संयुक्त कुटुंबाला सांभाळण्याची. बाबासाहेब त्यावेळेस त्याच्यानंतर उच्च शिक्षणासाठी कुठंतरी परदेशात गेले. तो परदेशातला काळ, त्या काळात ही रामी पूर्ण घराची संपूर्ण जबाबदारी सांभाळत होती. घरात घर हे पूर्ण संयुक्त कुटुंबाचं घर होतं, परंतु त्या काळात जे निरपेक्ष प्रेम करणं जी शिकलेली होती रामी, त्या कसोटीवर तिनं ते सगळं निभावून नेलं. गोवऱ्या थापून, सरपणं गोळा करून, ते विकून, त्याच्यातनं पैसा कमवून दोन वेळेचं जेवण ती सगळ्या आपल्या घरातील सगळ्या सभासदांना उपलब्ध करून देत होती. आणि असं करत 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 जे जेव्हा बाबासाहेब बॅरिस्टर होऊन नंतर परत परत भारतात परत आले, त्यावेळेस देखील त्या रामीकडं इतकं म्हणजे एकही पैसा नव्हता. शाहू महाराजांनी दिलेली कुठंतरी फटका नेसून ती बाबासाहेबांच्या स्वागतासाठी तिथं समोर गेली, जे फक्त बाबासाहेबांच्याच त्यावेळेस लक्षात आलेलं होतं. अशी ही रामी जर बाबासाहेबांच्या जीवनात जर आली नसती आणि रामीनं बाबासाहेबांसाठी जर त्याग आणि बलिदान जर केलं नसतं तर भीमरावाचं रूपांतर बाबासाहेबांमध्ये कधीच झालेलं नसतं आणि आपल्या समाजाचं आज जे जी काही प्रगती पथावर आपण पोचलो आहोत ते कधी कदापिही होणं शक्य नव्हतं. अशा या रामीस परत एकदा नमन करतो आणि आपल्याला जातो.